नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये नारळी पौर्णिमा रक्षाबंधन निमित्त अगदी खास नारळाच्या वड्या करतोय. नारळाच्या वड्या करण्यासाठी आपण एक वाटी किसलेलं ताजं खोबरं घेतलं आहे आणि एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी आपण साखर घेतली आहे आणि त्याचबरोबर साखरेच्या अर्ध्या प्रमाणात आपण दूध घेतलं आहे, चमचाभर तूप, एक वाटी खोबरं, अर्धी वाटी साखर आणि पाव वाटी दूध आणि त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर. आवडीनुसार वरून गार्निशसाठी ड्रायफ्रूट. तुम्ही ड्रायफ्रूट घालूही शकता किंवा ते स्किपही करू शकता. बरं, या नारळाच्या वड्या करण्यासाठी छान जाड बुडाची कढई घ्यायची आणि कढई गरम झाल्यावर त्यामध्ये असं तूप घालायचं. आता घेतलेलं सर्व खोबरं गॅसची फ्लेम लो करून या तुपामध्ये आपण छान गरम करून घेणार आहोत. बरं, आता हे खोबरं आपण तुपामध्ये गरम करत असताना खोबऱ्याचा स्वतःचाच नैसर्गिक सुगंध सुटतो. हा सुगंध सुटेपर्यंतच हे खोबरं तुपामध्ये गरम करायचं. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची, कारण आपल्याला खोबऱ्याचा रंग बदलायचा नाही. खोबरं तुपात छान गरम केल्यामुळे खोबऱ्यातील ओलसरपणा कमी होतो आणि त्याचमुळे आपल्या वड्या व्यवस्थित सेट होतात. बरं, आता आपलं खोबरं छान गरम करून झाल्यावर आपण यामध्ये पाव वाटी दूध घातलं आहे. आता आपण घातलेलं दूध थोडंसं आटल्यावर म्हणजेच दूध आणि खोबऱ्याचं मिश्रण थोडं घट्ट झाल्यावर यामध्ये आपण घेतलेली अर्धी वाटी साखर घालायची. आता आपण घातलेली साखर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची, कारण साखर जसजशी हळूहळू वितळते तसतशी खोबऱ्यामध्ये दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिसळते. साखर वितळेपर्यंत हे मिश्रण सतत ढवळत राहायचं. बरं, ही साखर पूर्ण वितळल्यावर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी मीडियम करू शकता. आता ही साखर जसजशी हळूहळू वितळते तसतशी ती हळूहळू घट्टही व्हायला लागते. साखर जसजशी घट्ट होत जाईल तसतशी गॅसची फ्लेम पुन्हा लो करायची, कारण त्यामुळेच आपण केलेल्या वड्यांना पांढरा शुभ्र रंग येतो. आता हे मिश्रण जास्त सुद्धा ड्राय करायचं नाही. हे मिश्रण शिजता शिजता कढईच्या कडांपासून अलगद सुटायला लागतं आणि चमच्याला चिकटायलाही लागतं. अशा वेळेला गॅस बंद करायचा. आपण घेतलेली वेलची पावडर घालायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता एक ताट घ्यायचं आणि त्या ताटाला तूप लावायचं.
हे सर्व मिश्रण गरम असतानाच या तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं आणि आपल्याला वड्या जितक्या जाड किंवा पातळ पाहिजेत तसं हे मिश्रण असं छान पसरवून घ्यायचं. मिश्रण गरम असतानाच ते असं पसरवायचं, कारण मिश्रण थोडं थंड झालं की ते आपल्याला पाहिजे तसं थापता येत नाही. हाताला किंवा चमच्याला तूप लावायचं आणि ते पसरवायचं, म्हणजे ते हाताला किंवा चमच्याला चिकटत नाही. सुकामेवा जर घालणार असाल तर तो सुद्धा याच वेळेला घालायचा, म्हणजे तो देखील अगदी व्यवस्थित चिकटतो. बरं, आपण ड्रायफ्रूट घालून झाल्यावर ते देखील थोडेसे असे दाबून घ्यायचे, कारण वड्या सुकल्यावर ते देखील सहज निघत नाहीत आणि वड्यांना अगदी व्यवस्थित चिकटून राहतात. बरं, हे मिश्रण गरम असतानाच याच्या आपल्याला पाहिजे तशा वड्या कापून घ्यायच्या, कारण थंड झाल्यावर आपल्याला वड्या कापता येत नाहीत आणि जरी आपण कापल्या तरी त्याचा चुरा होतो किंवा तुकडे होतात. अशा नारळाच्या वड्या तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. नारळाच्या वड्या खास करून सणासुदाला कोणी पाहुणे घरी येणार असतील तर काहीतरी गोड खाऊसं वाटलं की गणपती, दसरा, दिवाळीत हा नारळाच्या वड्यांचा पारंपरिक पदार्थ आवर्जून केला जातो. बरं, वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेलचं बटनही नक्की दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.